नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रोहित नाईक. नॉर्मली आपला ज्योतिषशास्त्र किंवा पाल्मिस्ट्री आणि अंकशास्त्र याबद्दल आपलं बोलणं नेहमीच असतं, पण आज एका वेगळ्या टॉपिकवरती बोलणार आहोत आपण, आणि तो म्हणजे वास्तुशास्त्र. की बऱ्याच जणांच्या काही क्युरीज असतात किंवा काही जणांना डाऊट असतात, तर कुठला कलर पाहिजे घरामध्ये, कुठल्या वॉलला वगैरे. तर माझं रिसेंटलीच मला असा एक फोन आला एका एक निनागे, आणि तो म्हणायला लागले, ते गृहस्थ म्हणायला लागले की मी किचनला कोणता कलर देऊ. तर एक साधं लॉजिक तुम्हाला समजून सांगतो जेणेकरून सगळ्यांचं डाऊट क्लिअर होऊ. नॉर्मली आपलं किचन घरात कुठं असतं तर आग्नेय दिशेला. आग्नेय दिशा म्हणजे आग्नेयची दिशा असते, कारण काय तर तिकडून सहा वाजता सूर्य उगवायला सुरू होते, बरोबर. म्हणजे सूर्याचा रंग कसा असतो, ऑरेंज कलर असतो, रेड कलर असतो किंवा येलो कलरचा. तर किचनला नॉर्मली आपण विशेष करून ती आग्नेयची जी बाजू असते फ्रंटची, त्या बाजूला तुम्ही पिवळा किंवा ऑरेंज किंवा रेड, सॉफ्ट रेड कलरचा जरी कलर दिला तरी फार तो लाभदायक असतो. तिथं ग्रीन कलर किंवा व्हाईट कलर देऊन काही उपयोगाचं नसतो मित्रांनो. त्यामुळेच तुम्हाला थोडा या डाऊटवरती क्लॅरिफिकेशन द्यावं म्हटलं. धन्यवाद.